या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये वेगवेगळे विषय चर्चेत येत असतात, वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत असतात. असंच एक वक्तव्य चर्चेत आलं आणि ते वक्तव्य एका वेगळ्या विषयाकडे घेऊन गेलं. संजय राऊतांच्या आरोपामुळे नवा वाद निर्माण झालाय. RSS आणि Hemant Karkare यांच्यात संघर्ष होता असा आरोप संजय राऊतांनी केलाय. हू किल्ड करकरे हे पुस्तक हसन मुश्रीफ यांचे भाऊ SM Mushrif यांनी लिहिलंय. हसन मुश्रीफ भाजपसोबत आहेत, त्यांना प्रश्न विचारा असं संजय राऊतांनी म्हटलं आणि त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय भडका उडाला.
संजय राऊतांनी एकाच वेळी RSS, Bhajap आणि अजित पवारांची राष्ट्रवादी Congress यांच्यावर हल्लाबोल केलाय. तर विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी रविवारी धक्कादायक वक्तव्य केलं होतं. Hemant Karkare यांना लागलेली गोळी ही दहशतवाद्याच्या बंदुकीतली नव्हती, तर संघाशी समर्थित पोलीस अधिकाऱ्यानं झाडली होती, हे सत्य ॲडव्होकेट ujjawal nikam यांनी न्यायालयापासून लपवून ठेवलं असा दावा वडेट्टीवारांनी केलाय. तसंच माजी पोलीस महानिरीक्षक SM Mushrif यांच्या पुस्तकाचा दाखला देऊन वक्तव्य केल्याचंही वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलं होतं. त्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच संजय राऊतांनी RSS आणि हेमंत करकरेंच्या बाबतचा नवा मुद्दा उपस्थित केलाय.
RSS और करकरे साहब का एक झगड़ा चल रहा था, एक संघर्ष चल रहा था। ATS ने उस वक्त दो लोगों को पकड़ा था टेररिस्ट एक्टिविटी में, जिसमें साध्वी प्रज्ञा सिंह आपको मालूम है, और दूसरे कर्नल पुरोहित, जो RSS से जुड़े हुए लोग थे, एक रमेश उपाध्याय थे। मेरी याद अभी भी वो है, मैं उस केस में उस वक्त स्टडी कर रहा था।
संजय राऊत एवढ्यावरच थांबले नाहीत, तर राज्य सरकारमध्ये मंत्री असलेले हसन मुश्रीफ हे SM Mushrif यांचे भाऊ आहेत, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं.
Vijay Wadettiwar का नाम आप क्यों लेते हो? हू किल्ड करकरे, ये एक किताब आपने पढ़ी होगी, जिससे मेरा कोई संबंध नहीं। हू किल्ड करकरे किताब किसने लिखी है? जो हसन मुशरीफ जो बीजेपी के साथ है, उनके भाई ने लिखी है। ऐसे मुशरीफ जो उस वक्त IG थे, और वो हसन मुशरीफ साहब आज बीजेपी के साथ है। तो आप सवाल मुशरीफ साहब से पूछिए ना, आपके भाई ने किताब क्यों लिखी?
कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञा हे RSSचे लाडके होते. त्यांना अटक झाल्यानं संघ आणि हेमंत करकरेंमध्ये संघर्ष सुरू होता, असा थेट आरोप संजय राऊतांनी केला. SM Mushrif यांचे भाऊ हसन मुश्रीफ राज्य सरकारमध्ये असा टोला संजय राऊतांनी लगावल्यानं सत्ताधाऱ्यांच्या उत्तराकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं.
सगळ्या पाकिस्तान एजंट, मग ते Congress चे असतो की ह्या संजय राजाराम राऊत सारखे असो, या सगळ्यांवर देशद्रोहीचा खटला चालवावा.
Vijay Wadettiwar यांनी शहीदांचा अवमान केल्याचा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केला. Congress ची भूमिका पाकिस्तान धार्जिणी असल्याचा हल्लाबोलही मुख्यमंत्र्यांनी केला.
या Congress आज देश प्रेमींचा, या ठिकाणी देशातल्या शहीदांचा अपमान त्यांनी केलेला आहे आणि म्हणून त्या अपमानाचा बदला देशवासीय या देशद्रोही वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधामध्ये घेतीलच.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचं मतदान रविवारी होत असतानाच शहीद हेमंत करकरेंच्या वीरमरणावरून राजकारण सुरू झालंय. देशासाठी हौतात्म्य पत्करलेल्या शहीदांवरून सुरू असलेलं हे राजकारण आणि सुरू असलेला वाद कुणाच्या पथ्यावर पडणार, मतदार कुणाला कौल देणार हे आता 4 जून रोजीच स्पष्ट होईल. Bureau report, news 18 Lokmat.